संवाद मराठी लाईव्हच्या 9व्या वर्धापन दिनानिमित्त मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक संतोष गुरव, अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, खालापूर. श्वेता संतोष गुरव, नगरसेविका, खालापूर नगरपंचायत. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ मार्गावर पहिला अपघात, तीन वाहनांची एकमेकांना धडक, टेम्पो चालक किरकोळ जखमी. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या मार्गावर झालेल्या पहिल्याच अपघाताने परिसरात खळबळ उडाली. नव्याने तयार झालेल्या या मार्गावर तीन गाड्या एकमेकांना जोरदार धडक देत अपघातग्रस्त झाल्या. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र सर्व वाहनांचे मोठे नुकसान झाले आहे. पनवेल शहराकडून विमानतळाच्या दिशेने वेगाने जाणाऱ्या एका कारने समोरून येणाऱ्या टेम्पोला जोरदार धडक दिली. धडकेचा आवाज एवढा मोठा होता की आसपासच्या नागरिकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्याचवेळी येणारी आणखी एक कारही या अपघातात अडकली आणि त्यामुळे तीनही वाहने एकमेकांवर आदळली. छोटा टेम्पो रस्त्यातच पलटी झाल्याने जखमी टेम्पो चालकाला बाहेर काढले. त्याला किरकोळ दुखापत झाली असून उपचारासाठी रुग्णालयात हलवण्यात आले. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि वाहतूक सुरळीत करण्यासाठी प्रयत्न सुरू केले. सध्या या अपघाताची नोंद संबंधित पोलीस ठाण्यात करण्यात आली असून अपघाताचे कारण तपासले जात आहे. मनोज भिंगारडे, Sanwad Marathi live, Panvel.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.